आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यात या राजाने एवढं प्रचंड मोठं आणि अद्भुत कर्तृत्व गाजवलं की आजही आम्हाला दूरवर कुठेतरी किलकारी ऐकू येते छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हाला कळत नाही. आमच्या धमन्यातून सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये तो राजा shiva छत्रपती अजूनही जिवंत आहे की जणू काही इथली माती जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराच्या फळावर शिवाजी ही तीन अक्षरं कोरोनात जन्माला घालते की काय असं वाटावं, इतकी जादू या राजाची आहे. असं काय केलं या राजा? आज जगात सगळ्यात जास्त कुठल्या महापुरुषाचे पुतळे असतील तर ते फक्त शिवाजी महाराजांचे आहेत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. माणूस गेल्यावर त्याचे पुतळे जरूर होतात, माणूस गेल्यावर त्याची स्मारकं जरूर उभारली जातात, पण माणसांच्या हयातीतच त्याची स्मारकं उभारली जाणं हे त्या माणसाच्या सर्वोत्तमतेचं आणि सर्वोत्कृष्टतेचं जिवंत उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर नव्हे तर त्यांच्या हयातीतच त्यांची स्मारकं उभारली गेली, हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.